हे आहे हॉटेल एकविरा. आज हॉटेल एकविरा मिसळ अँड स्नॅक्स सेंटर या ठिकाणी आज उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. माजी नगरसेवक प्रकाश भिका महाजन यांनी हे हॉटेल सुरू केलं आहे. गेल्या 40 वर्षाचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे आणि या 40 अनुभवाच्या तपश्चर्यानंतर त्यांनी पुन्हा अजून एक छान हे हॉटेल सुरू केलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय.
इमर्जन्सी झाला ना, बादली भरली आहे बोली.
या ठिकाणी सर्व मान्यवर आलेले आहेत. शेखर पाटील सर, सर्व टीम, विनोद महाजन, सर्वांनी या हॉटेलला सदिच्छा भेट दिलेली आहे. धन्यवाद. राजू अण्णा आहेत आपल्यासोबत. हॉटेल व्यवसायात आपलं नाव प्रतिष्ठित करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे प्रकाश भिका महाजन. याच ठिकाणी आता हिमालय डायनिंग हॉल आणि श्री एकविरा मिसळ अँड स्नॅक सेंटर आजपासून सुरू झालेला आहे. त्यांच्या परिवारातील सदस्य आलेले आहेत, आमच्या वहिनी साहेब आलेले आहेत आणि आता या हॉटेलला भरभरून यश मिळो हीच आपण सदिच्छा व्यक्त करूया. हॉटेल एकविरा.